नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारतामध्ये चीननी आपले एजंट सगळे ऍक्टिव्हेट केलेले दिसतात आणि एकाच वेळेला ते अशा पद्धतीने हल्ले करताना तुम्हाला दिसतील की ज्यांना अगदी लक्ष देऊन जर का तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हा एक कॉन्सर्टेड एफर्ट आहे, म्हणजे सगळे एकत्रितपणे काहीतरी एक गोष्ट करतायत, पण वरकरणी बघता त्यांच्यामध्ये तुम्हाला कुठेही असा समान दुवा म्हणा किंवा हा त्याचं समर्थन करतोय तो त्याचं समर्थन करतोय असं काही दिसणार नाही. पण एक एक जण एक एक जण आपापली आघाडी कशी सांभाळतायत ही बघण्यासारखी गोष्ट झालेली आहे. आणि हे सगळी जी याला गती जी आलेली आहे ती ट्रम्प जिंकल्यानंतर आलेली आहे. म्हणजे ट्रम्प जर का हरले असते आणि कमला हॅरिस जिंकल्या असत्या तर त्यांना हे माध्यमांमधून जे काही प्रयत्न करायचे ते कदाचित करावे लागले नसते, कारण खुद्द अमेरिकेचं प्रशासनच मोदींवरती दबाव आणू शकलं असतं. पण आता तिकडे प्रशासन पातळीवरती दबाव टाकायला कोणी नाही म्हटल्यानंतर ही जी सोरोस गँग आहे ती सगळी आता ऍक्टिव्हेट झालेली आहे. आणि त्याच्यातला एक मोठा दुवा जो बघितला, एक फोटो बघितला मी आणि तो बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की एकंदरीतच भारतीय उपखंडामध्ये ज्या हालचाली चालू आहेत त्याच्याकडे हे खूप मोठं एक अंगुली निर्देश करणारा फोटो मला दिसला. आणि त्याच्यामध्ये बघा तुम्ही की आपले जे मराठी विश्वामध्ये जे नाव अगदी तोंडपाठ आहे आपल्याला असे सुधींद्र कुलकर्णी, या सुधींद्र कुलकर्णींचा एक फोटो इंटरनेटवरती मला बघायला मिळाला. त्याच्यामध्ये महाशय हे अफगाणिस्तानमध्ये भेट घेतायत तिकडच्या तालिबानांची आणि बोलणी करतायत. तालिबानांनी काय करावं काय करू नये वगैरे वगैरे त्याच्याबद्दलची सगळी जी माहिती त्यांनी, सुधींद्र कुलकर्णींना काय इंटरेस्ट आहे, ते नेमके कोणाच्या वतीने त्यांना जाऊन भेटलेले होते, कुठलाच काही सुगावा लागण्याचे चान्सेस नाहीयेत फारसे, पण तरी देखील ते जाऊन भेटलेले आपल्याला दिसतात. आणि मग त्याच्यानंतर हा फोटो जो आहे तुम्ही बघा, तो फोटो आहे तालिबान आहे, त्यांचा झेंडा त्याच्या मागे, इथे सुधींद्र कुलकर्णी बसले दुसऱ्या बाजू दुसऱ्या खुर्चीवरती. त्या दुसऱ्या खुर्चीच्या मागे झेंडा कोणाचा आहे? झेंडा चीनचा आहे. चीनचा झेंडा घेऊन साहेब बसलेले आहेत आणि इकडे तालिबान बसले. आता गंमत अशी आहे की ह्याचा अर्थ असा की ते नेमक्या कोणाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तालिबानांना भेटले हा प्रश्न माझ्या मनात साहजिक आहे. नॉर्मली काय असतं की तुम्ही बघाल, मोदी बसतात आणि समजा शी जिनपिंग बसले तर शी जिनपिंग यांचा झेंडा त्यांच्या मागे असतो, त्यांच्या खुर्चीच्या मागे, मोदींचा झेंडा त्यांच्या खुर्चीच्या मागे असतो. तसाच इथे तालिबानांचा झेंडा आहे त्यांच्या मागे. इथे सुधींद्र कुलकर्णींच्या मागे चीनी झेंडा कसा काय आला? तुम्ही म्हणाल की हे तुमचा वाह्यातपणा आहे, ते काय चीनचे प्रतिनिधी आहेत का? आम्ही कुठे म्हणतो चीनचे प्रतिनिधी आहेत, पण राजशिष्टाचाराच्या ज्या काही कथा असतात आणि एक प्रघात आहेत, त्या प्रघात परंपरेनुसार माणूस आपल्या झेंड्याच्या समोर बसतो. मग ह्या सुधींद्र कुलकर्णींनी एक तर चीनच्या झेंड्यासमोर बसायला नको होतं, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की इथे तुम्ही भारताचा झेंडा लावा म्हणून. पण भारताचा झेंडा लावायचा म्हणजे त्या आणखी अडचणीमध्ये आले असते, बरोबर? तेव्हा ते अडचण अडचणीत न येता सुधींद्र कुलकर्णींना काहीतरी साध्य करून दाखवायचं होतं आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की चीनचा झेंडा मागे असला तर काही आपल्याला फरक पडत नाही, कारण चीन काय आक्षेप घेणार नाही. भारत सरकारने आक्षेप जरूर घेतला असता की आम्ही यांना काही अधिकृतपणे तिकडे पाठवलेलं नाहीये. चीनने आक्षेप घेतला नाही ह्याचाच अर्थ असा की चीन सरकारने अधिकृतरित्या आपला दूत म्हणून सुधींद्र कुलकर्णींना तालिबानांकडे पाठवलं होतं का, हा प्रश्न आता आपल्या मनामध्ये यायला पाहिजे. आणि मग त्यांनी वेगवेगळे आस्पेक्ट त्यांनी म्हटलं की त्या ह्याच्यामध्ये की during the meeting they discuss various aspects of Afghan India relations including politics, trade and other key issues, असं अफगाण तालिबान मीडियानी रिपोर्टिंग केलेलं आपल्याला दिसतं. तर ही घटना जी आहे ही घटना घडते आहे. त्याच दिवशी अफगाणिस्तानच्या सरकारने एक स्टेटमेंट इश्यू केलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही चीनशी व्यापार करायला उत्सुक आहोत आणि त्याच्यासाठी वाखान कॉरिडॉर जो आहे तो वापरण्याचा आमचा मनोदय आहे म्हणून. आता हा महत्वाचा मुद्दा आहे. मी काय म्हटलं, ते भारताचे प्रतिनिधी म्हणून गेले होते का? तर ते नव्हते गेले, अधिकृत प्रतिनिधी तरी गेलेले नव्हते. मग ते चीनचे म्हणून गेले होते का? कारण चीनचा त्यांनी झेंडा लावलेला आहे. आता गंमत अशी की त्यांनी आपल्या बाजूनी सांगताना नाही नाही मी भारताच्या व्यापाराबद्दल बोललो अफगाणिस्तानशी, अमुक झालं तमुक झालं, पण स्टेटमेंट काय आलं अफगाण सरकारकडून की आम्ही चीनशी व्यापार करायला तयार आहोत. तेव्हा हे सुधींद्र कुलकर्णी जे आहेत ते नेमके प्रतिनिधी म्हणून कोणाचे गेले होते आणि त्यांनी रदबदली कोणाची केली आणि त्याच्यासाठी वाखान कॉरिडॉर वापरला जाईल या उद्देश या उल्लेखाचा अर्थ काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. सुधींद्र कुलकर्णी यांचं जे पूर्वायुष्य आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगण्याची अजिबात गरज नाही. माझे जे अत्यंत जाणते प्रेक्षक आहेत त्यांना माझ्यापेक्षा जास्त कथा यांच्या आठवतील. अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये त्यांचं शब्दाला वजन होतं. त्याच्यानंतर लालकृष्ण अडवाणींच्या सम-, समवेत तर त्यांनी अधिक गहरी मैत्री मैत्री त्यांची झालेली होती. जेव्हा अडवाणी पाकिस्तानात गेले आणि जिन्नांची कबर बघितली, काय बघितलं आणि तिथून त्यांनी जिन्ना कसे सेक्युलर होते असं एक निवेदन पाठवलं होतं इथे. आणि इकडे यावेळेस जेव्हा भाजपच्या कार्यालयात ते आलं तेव्हा लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की या स्टेटमेंटला काय प्रसिद्धी देण्याची गरज नाही. तेव्हा कोणीच त्याच्या त्याला स्टेटमेंटला प्रसिद्धी देत नाही म्हटल्यानंतर महाशयांनी स्वतःचे कॉन्टॅक्ट वापरून डायरेक्टली संपूर्ण माध्यमांमध्ये ते पाठवून दिलं आणि त्याला ठळक प्रसिद्धी आली. फरक एवढाच पडला की त्यांनी असं अडवाणींना कदाचित कन्व्हिन्स केलेलं असेल की तुम्ही जर का आता सेक्युलर अप्रोच घेतला नाही तर तुमच्याकडसाठी पंतप्रधान पदाचा मार्ग मोकळा होणार नाही. तेव्हा सेक्युलर दाखवायचं म्हणजे काय, तर जिन्नाला सेक्युलर म्हणा असं म्हणून त्यांनी कदाचित त्यांची मनधरणी केली असेल, विनवणी केली असेल. अडवाणींनी कुठल्या परिस्थितीत हो म्हटलं नाही म्हटलं याचे तपशील नाहीत आपल्याकडे. पण एक मात्र गोष्ट झाली, अडवाणींची प्रतिमा त्याच्यातून मलिन झाली आणि ड्यूब एकदम दोन निवडणुका भाजप थेट खाली आला. त्याला त्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी नरेंद्र मोदींसारखं नेतृत्व लागलं. तेव्हा हे महाशय आता अफगाणिस्तानात पोचलेले आहेत, ते तालिबानांशी पण बोलतायत. म्हणजे ते एक प्रकारे आपल्याला त्या अफगाणिस्तान इथे भारतामध्ये असताना लोकशाहीच्या गप्पा मारायच्या, मोदी हे कसे टिरनिस्ट आहेत, हुकुमशहा आहेत, चिरडून टाकतात विरोधकांना आपल्या. आणि ते तालिबान तिकडे नेमकं काय करतात सगळ्या जगाला माहितीये, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून तिथे बोलणी करायला जायचं आणि बोलणी कोणाच्या वतीने केली कल्पना नाही. पण चीनचं निवेदन महत्वाचं आहे कारण त्याच्यात उल्लेख वाखान कॉरिडॉरचा आहे. वाखान कॉरिडॉर हा महत्वाचा का आहे समजून घ्या. हा वाखान कॉरिडॉर ही अफगाणिस्तानची अशी एक छोटीशी स्ट्रीप आहे आणि ती स्ट्रीप आहे ती गिलगिट बाल्टिस्तानला जोडलेली आहे. गिलगिट बाल्टिस्तान हा भारताचा अविभाज्य भाग आहे, त्याच्यावरती सध्या पाकिस्तानचा अवैध कब्जा आहे आणि हा प्रदेश हा आम्ही कुठलीही किंमत देऊन परत मिळवू असं आश्वासन गृहमंत्री अमित शहा यांनी खुद्द संसदेच्या पटलावर दिलेलं तुम्हाला आठवत असेल. जान दे देंगे उसके लिए असं त्यांनी म्हटलं होतं भाषणामध्ये आपल्याला. तेव्हा हा गिलगिट बाल्टिस्तानचा जो प्रदेश आहे तिथून तुम्हाला वाखान कॉरिडॉर मध्ये एंट्री मिळू शकते आणि मग तो वाखान कॉरिडॉर जो आहे तो चीनला वापरायचा आहे. आज गोष्ट उघड आहे, लक्षात घ्या तुम्ही, की त्यांच्यामध्ये आता पाकिस्तानामधून काही मार्ग त्यांना मिळू शकत नाहीये चीनला, तेव्हा त्यांना पर्यायी मार्ग जो आहे तो अफगाणिस्तानामधून काढायला पाहिजे, भूमार्ग. आणि मग तो वाखान कॉरिडॉर वापरल्याशिवाय होतं का, हा काय काय त्याला म्हणतात खोडसाळपणा आहे. कारण चीन आणि अफगाणिस्तानची सीमा जी आहे ती काय वाखान कॉरिडॉर मधून जुळलेली आहे असं नाही, त्यांच्यासाठी इतर पट्टी सुद्धा आहे, तिथूनही ते मार्ग काढू शकतात, पण वाखानवरती भर द्यायचा, कारण ही भूपट्टी जी आहे ती गिलगिट बाल्टिस्तानला जोडलेली आहे आणि त्याच्यावर भारताने आपला सज्जड दावा ठोकलेला आहे. मार कल्पना म्हणजे हे इथेच थांबत नाही. आजच्या घडीला जी एकंदरीत वातावरण जे आहे ते असं आहे की अमेरिका कदाचित भारताच्या समर्थनासाठी उतरू शकते त्यांच्या मागणीवरती की हा भारताचा अविभाज्य भाग आहे, हे भारताचं म्हणणं जर का ट्रम्प सरकारने मान्य केलं तर गिलगिट बाल्टिस्तान भारतामध्ये सामील झाला तर वाखान कॉरिडॉर हा महत्वाचा भूपट्टीचा तो जो चिंचोळा भाग आहे तो होतो आणि तिथे चीनला आपलं अस्तित्व आणण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण ती जी शक्सगम व्हॅली आहे, जर का गिलगिट बाल्टिस्तान आपण घेतला तर शक्सगम व्हॅली सुद्धा येणार, ज्याच्यामधून तो मार्ग सिपेकचा जाणार होता. ही सगळी अशी, आणि हे सगळं कोणाला भेटले ते, तर ते तालिबानांना भेटले. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ पण केलेला होता की अफगाणिस्तानमध्ये अं, तुमचे अखुंदजादा जे आहेत, त्यांच्या हैबतुल्ला अखुंदजादा जे आहेत ते मुल्ला उमरचे अगदी सच्छिष्य म्हणावेत असे आहेत. संपूर्णपणे महिलांची दैन्यावस्था करणारं हे सरकार आलेलं आहे. कुठलेही अधिकार महिलांना त्यांनी दिलेले नाहीत. त्यांनी आश्वासन दिलेलं होतं अमेरिकन सरकारला की आम्ही सत्ता हातात घेतल्यानंतर अशा पद्धतीने महिलांची पिळवणूक करणार नाही म्हणून, परंतु त्यांचा जाच यांच्या काळामध्ये वाढलेला आहे. आणि पूर्वीचं जे तालिबान राजवट होती त्याची आठवण करून देणारी राजवट आज अफगाणिस्तानमध्ये चालवली जाते. तेव्हा ह्या अखुंदजादे जे आहेत ते ऐकणारे नाहीत आपल्याला, त्यांची गच्छंती होण्याची शक्यता आहे. आणि तिथे सिराजुद्दीन हक्कानी यांना सत्तेवरती पुन्हा एकदा स्थानापन्न केलं जाईल, याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला होता. हे हक्कानी साहेब आजच्या घडीला अफगाणिस्तान पळून तिकडे युएई मध्ये जाऊन बसलेले आहेत असा एक वृत्तांत आपण बघितला. त्याच जोडीला त्या तालिबानांशी अत्यंत दोस्ती असलेला कोण, तर तो कतार. आणि तो कतार हा भारताच्या मैत्रीसाठी इथपर्यंत पोहोचला आणि मोदींनी त्यांचं सहर्ष स्वागत केलं. प्रोटोकॉल मोडून मोदी विमानतळावर गेले. या सगळ्या घटना आता तुम्ही आठवून बघा. तेव्हा जे सरकार ज्याला लाथ मारून हाकलण्याची वेळ आलेली आहे त्या अखुंदजाद्यांच्या सरकार सोबत बोलणी करायला कोण पोचले तर सुधींद्र कुलकर्णी. बोलणी कोणाच्यासाठी केली माहिती नाही. निवेदन आलं चीन सरकारकडून आणि अफगाण सरकारकडून की आम्ही वाखान कॉरिडॉर, चीन सरकारचं मी बघितलं नाही, अफगाणिस्तान सरकारच्या ह्याच्यानुसार आम्ही वाखान कॉरिडॉर वापरायला तयार आहोत. ही सगळी जी आहे हा त्याला काय म्हणतात ना, उंगल्या करायचे मार्ग आहेत हे सगळे. आणि त्याच्यासाठी हे सगळे चिनी दूत जे आहेत ते कसे ऍक्टिव्हेट झालेत ते मी सांगितलं. दिएगो गार्शियामध्ये अमेरिका पण स्वस्त बसलेली नाही, तिथे सज्जड युद्धाची तयारी होताना दिसते आहे. त्याचा रोख कोणाकडे आहे? अफगाणिस्तान, इराण की सौदी अरेबियाच्या खालचा तो जो भाग आहे यमन, आणि जिथे हुदी बंडखोर आहेत तिथे गाझामधले हमास आहेत, या सगळ्यांच्या बंदोबस्ताचं एक मोक्याचं ठिकाण म्हणून आपण दिएगो गार्शियाकडे नेहमी बघत असतो. तिथे आता लष्करी कुमक येऊन पोचताना दिसते आहे. तेव्हा हा जो सगळा हा जो पट आहे तो तुमच्या नजरेसमोर आणला. म्हणजे एका बाजूला बलुचिस्तान स्वातंत्र्य मिळवण्यासाठी म्हणून मोठा निकराचा लढा देताना दिसतोय, पाकिस्तानामध्ये इम्रान खानची सत्ता येऊ घातलीये, अफगाणिस्तानामध्ये अखुंदजादे जाऊन कानींचं सरकार येऊ बघतंय, नेपाळमध्ये हिंदू राजा पुन्हा डोकं वर काढताना दिसतोय, भूतानचे नरेश भारतामध्ये सामील होणार का म्हणून प्रश्न विचारले जात आहेत, बांगलादेशामध्ये पुन्हा एकदा शेख हसीना सरकार स्थानापन्न होणार अशी कुणकुण बाजारामध्ये ऐकायला मिळते. म्यानमारचे काही भाग जे आहेत ते भारतामध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत. ही जी सगळी कडी आहे ती कडी लक्षात घ्या, मग तुम्हाला कळेल की भारताला कशा बास कशा तऱ्हेने घेरलेलं होतं या लिंबूंनी. सोरोस गँग ही चीनच्या हातात हात मिळवून कारवाया करते, ही काही लपून राहिलेलं नाहीये. त्याचंच सगळं प्रत्यंतर आपल्याला या घडामोडींमध्ये दिसत आहे. तेव्हा समीप आलेली आहे घडी, बघूया किती वेळ लागतो या सगळ्या गोष्टी व्हायला. खाली मालदीवमध्ये सुद्धा काही घटना घडताना दिसत आहे, श्रीलंकेत तर होणारच आहे. या सगळ्याकडे आपण लक्ष ठेवणार आहोत. खुद्द थायलंडमध्ये सुद्धा काही गोष्टी घडण्याची शक्यता आहे. आणि हे सगळं मी का म्हणते आहे लक्षात घ्या, चीननी केवळ हे एजंट ऍक्टिव्हेट केलेले नाहीयेत. मी म्हटलं त्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय पातळीवरती सगळे धुमश्चक्री निर्माण होते. आठवत असेल तुम्हाला, बांगलादेशमध्ये हिंदूंना अशा प्रकारे छळण्यात आलं की तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही, तुम्ही निर्बल आहात, नपुसक आहात आणि तुमच्या संरक्षणाच्या छत्राखाली बांगलादेशचे हिंदू सुरक्षित नाहीत. हा संदेश देण्यासाठी म्हणून बांगलादेशात काय हत्याकांड केलं गेलं.
विचार करा. तेव्हा हिंदू विरुद्ध एक्स वाय झेड असा लढा चीन उभा करतोय आणि तो केवळ भारतामध्ये नाही तर आणि भारताच्या सभोवतालच्या देशांमध्ये नव्हे तर त्याची व्याप्ती ही आता फार फिलिपाईन्स, तुमच्या व्हिएतनाम पर्यंत जाऊन पोहोचणार आहे आणि त्याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ जरूर बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. एक लक्षात घ्या की हे सगळे मुद्दे जे मी मांडत असते ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणं ही माझी आंतरिक तळमळ आहे. तुम्हाला मुद्दे पटले तर तुम्ही देखील तसेच पोहोचवा. सर्व मिळून आपण ह्या संकटांवरती मात करू शकतो. हे जे अमेरिका फर्स्ट असं जसं ट्रम्प म्हणतात तसं मोदींनी सुद्धा भारत हे आपलं सर्वात मोठं ध्येय ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळेजण छोटासा सहभाग घेत असतो. धन्यवाद. असंच सहकार्य चालू ठेवा.